नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जसजशा निवडणुका जवळ येऊ लागलेल्या आहेत, विशेषतः आता लोकसभा निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे आणि प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने प्रचार करतोय, वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेतल्या जात आहेत. गुहागरमध्ये निलेश राणे यांची सभा शुक्रवारी होती आणि त्यानिमित्त ते गुहागरला जात असताना चिपळूण मार्गे ते जात होते. त्याच वेळेला तिकडे भास्कर जाधव हे तिकडचे आमदार, ठाकरे गटाचे आमदार, त्यांच्यात आणि निलेश राणे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तिकडे प्रचंड संघर्ष झाला, एकमेकांवर दगडफेक झाली, अश्रुधुराच्या नळकांड्यासुद्धा फोडाव्या लागल्या आणि पोलीस बंदोबस्तसुद्धा मोठ्या प्रमाणावर होता. अशी सगळी परिस्थिती एकंदरीत त्या भागामध्ये दिसून आली कोकणामध्ये. म्हणजे आता अर्थात ही सगळी परिस्थिती पुढच्या सगळ्या निवडणुकांपर्यंत अशीच दिसणार का, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. मुळातच निलेश राणे हे तिकडे गुहागरला सभा घेणार आहेत, तर सभा घेण्यासाठी ते जर चिपळूणवरनं जात असतील तर इथे भास्कर जाधव यांचं म्हणणं आहे की त्यांनी जाणीवपूर्वक माझ्या कार्यालयानं समोरून हा जो त्यांचा ताफा आहे तो नेलेला आहे. तिकडे जाणीवपूर्वक माझ्या कार्यालयाच्या समोर बॅनर लावण्यात आले, ज्याच्या माध्यमातून आमच्या कार्यकर्त्यांना उचकवण्याचा असा प्रयत्न करण्यात आला. आता मुळातच चिपळूणमध्ये भास्कर जाधव यांचं जिथे कार्यालय असेल त्या समोरून जाणाऱ्या रस्त्यावरनं कोणी जायचं कोणी जायचं नाही हे ठरवण्याचा अधिकार तर भास्कर जाधवांना नाही. तिथून कोणीही जाऊ शकतं. तुम्ही त्याच्यामुळे उचकणार आहात, त्याच्यामुळे तुम्हाला संताप येणार आहे की नाही येणार आहे याची काळजी बाकीच्यांनी करायची नाही. तो कंट्रोल, ते नियंत्रण तुम्हाला तुमच्यावर ठेवलं पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी माझं कार्यालय म्हणून माझ्या कार्यालयासमोर कोणी जायचं नाही माझ्या विरोधकांनी, हे कितपत योग्य आहे? हा काय सगळा भाग कोणाला आंदण दिलेला नाहीये की भास्कर जाधवांना दिलेलं नाही की तुमच्या कार्यालयासमोरून भाजपचे कोणतेही कार्यकर्ते जाणार नाहीत, ताफा घेऊन जाणार नाहीत, कुठेही सभेला जाणार नाहीत किंवा आणखी दुसरे कोणते विरोधी पक्ष असतील त्यांचे कार्यकर्ते जाणार नाहीत, हे काय ठरलेलं नाहीये. त्यामुळे हे मुळातच हा जो युक्तिवाद आहे हा चुकीचा आहे की चिपळूणमध्ये माझ्या कार्यालयासमोरून ताफा नेलाच कसा म्हणून. मुळातच त्या ठिकाणी निलेश राणेंचा ताफा जात असताना भास्कर जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी तिथे उभं राहून हे आंदोलन करण्याची, घोषणाबाजी करण्याची कोणती आवश्यकता नव्हती. काय आवश्यकता आहे? तुम्ही सुद्धा तुमच्या सभा घेताय, आदित्य ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील, ह्यांच्यासुद्धा नेहमीच सभा होत आहेत. कोकणामध्ये तर आता कोकणच्या दौऱ्यावरच आहेत उद्धव ठाकरे. त्यावेळेला कोणी राणेंच्या कुटुंबियांपैकी आंदोलन केलं का तुमच्या इथे? कुठे दगडफेक झाली का? अशा घोषणाबाजी झाली का? तुम्ही तुमची आंदोलनं करताय, तुम्ही तुमच्या सभा घेताय, त्या सभांमध्ये ज्या पद्धतीने टीका करताय त्या टीका गेले 1.5 वर्ष पाहताच आहेत लोक. ती टीका करत असताना इतक्या अश्लाघ्य भाषेत, खालच्या भाषेत टीका केली जाते, त्यावर मग प्रत्युत्तर दिलं जातं. ते शाब्दिक असतं तोपर्यंत ठीक आहे, पण निलेश राणे जर त्या सभेसाठी जात असतील तर त्यासाठी बाहेर येऊन आंदोलन करण्याची अजिबात आवश्यकता नाही. ते जे काय भाषणामध्ये बोलतील त्याला तुम्ही तुमच्या भाषणांमधनं, तुमच्या सभांमधून प्रत्युत्तर देऊ शकता. तुमच्या कार्यालयासमोर बॅनर लागले असेल, तुम्ही तुमच्या कार्यालयासमोर कार्यालयाला लागून बॅनर लावू शकता, काहीच हरकत नाही. पण त्यातून जो काय हा संघर्ष निर्माण झाला याला जबाबदार कोण आहे? उद्धव ठाकरे हे Marathi माणसाची बाजू घेतात नेहमी, Marathi माणसासाठी आमची शिवसेना उभी राहिली असं ते म्हणतात. मग ही जी दगडफेक झाली निलेश राणे यांच्या ताफ्यावर, त्यातल्या कोणालाही काही जखम झाली असेल, झाली नसली तरी त्या Marathi माणसांची डोकी त्याच्यामध्ये फुटणार आहेत. मग Marathi माणसांची जी काय बाजू तुम्ही घेताय त्याला काय अर्थ आहे? आणि निलेश राणे हे काय कुठल्या बाहेरच्या राज्यातून आलेले नाहीत की बाहेरच्या देशातून आलेले नाहीत, ते महाराष्ट्रातलेच नागरिक आहेत. त्यांनी कुठून कुठे जावं, कसं जावं हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी घोषणाबाजी केली असेल तर तुम्ही घोषणाबाजी करत आहात तिथे. मुळातच त्यांचा ताफा जात असताना या ठिकाणी ठाकरे गटाच्या भास्कर जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करण्याची आवश्यकताच नव्हती. पण आमच्या कार्यालयासमोर ताफा कसा नेला असा सवाल ते विचारतात, तो हास्यास्पद ठरतो. मागच्या संजय राऊत सुद्धा असंच म्हणाले होते की आज ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळामध्ये वंदे भारत यासारख्या नवीन नवीन रेल्वे गाड्या उपलब्ध होत आहेत, हे सगळं उपलब्ध होत असताना भारतीय रेल्वे काय भारतीय जनता पक्षाच्या बापाची आहे का, अशा पद्धतीचा सवाल त्यांनी उपस्थित केला. ती त्या इंग्रजांनी तयार केली होती रेल्वे, पण आज ते लोकच अधिकार दाखवत आहेत असं संजय राऊत म्हणाले होते. तशाच पद्धतीचे वर्तन आहे. जेव्हा एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व झुगारून बाहेर गेले तेव्हा आदित्य ठाकरे म्हणाले होते की तुम्हाला वरळीवरनच यावं लागेल. हे पण त्याच पद्धतीचं वर्तन आहे. हे जे काय प्रत्येक प्रदेश आहेत, प्रांत आहेत, हे काय कोणाला आंदण दिलेलं नाहीयेत की तिथून कोणी जावं, कशा पद्धतीने जावं. गुहागरला जायचं तर चिपळूण मार्गे का गेले हा प्रश्न कोणीच विचारू शकत नाही. कोणत्याही मार्गाने जाऊ शकतो आपण, इथे लोकशाही आहे आणि हेच लोक रोज लोकशाहीच्या गप्पा मारत असतात.
त्यामुळे हा जो संघर्ष आहे हा विनाकारण कशासाठी निर्माण करायचा, कशासाठी त्या परिसरामध्ये अशा पद्धतीने संघर्ष निर्माण करून एक अराजकाची परिस्थिती निर्माण करायची? गेल्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांच्या सभा असतील, त्या सभेमध्ये असणारे इतर वक्ते असतील, ज्या पद्धतीने भाष्य करतायत ते भाष्य अत्यंत खालच्या पातळीचं आहे. भास्कर जाधव यांनी सुद्धा कणकवलीमध्ये कशा पद्धतीने नारायण राणेंवर टीका केली आपण पाहिलेलं आहे. ही आवश्यकता नाही अजिबात. तुम्ही राजकीय टीका करू शकता, म्हणजे नकला करणं, घाणेरडे शब्द वापरणं ही टीका करायची आणि मग त्या ठिकाणी तुम्ही उचकवलं नाहीत का मग त्या सगळ्या लोकांना? तुम्ही उचकवण्याचा प्रयत्न करणार आणि मग दुसऱ्या कोणीतरी तुमच्या कार्यालयाच्या समोरून फक्त ताफा जरी नेला तरी तुम्ही लगेच उचकणार, हे कसं काय शक्य होऊ शकतं? याची तुलना कशी काय होऊ शकते? सुषमा अंधारे सुद्धा म्हणतात की निलेश राणे किंवा नितेश राणे यांच्याकडून कशा पद्धतीची भाषा वापरली जाते. स्वतः सुषमा अंधारे यांनीच स्वतःचं आत्मपरीक्षण करावं आधी की त्यांनी कशा पद्धतीने उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे, देवी देवतांवर कशी टीका केली आहे. ते मुळातच हा राडा जो आहे तो करण्याची अजिबात आवश्यकता नव्हती. ते जातायत सभेला, त्यांनी जावं, त्या ठिकाणी त्यांना जे काय बोलायचं ते बोलावं, त्याला उत्तर तुम्ही तुमच्या सभेमधून देऊ शकता. तुम्ही तुमचे बॅनर लावा. आतापर्यंत इतक्या सभा ठाकरे गटाच्या झाल्या, तिथे कोणी आंदोलन केलं नाही रस्त्यावर येऊन, की दगडफेक केली नाही, की घोषणाबाजी केली नाही. ही करण्याची अजिबात आवश्यकता नव्हती जी भास्कर जाधवांनी केलेलं आहे. तेव्हा हे काही त्यांना आंदण दिलेलं नाही हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्या पद्धतीने हा संघर्ष वाढू देता कामा नये. यात शेवटी Marathi माणसाची डोकी फुटणार आहेत, Marathi माणसाला त्याचा त्रास होणार आहे. उद्या त्या भागामध्ये जे काही नुकसान होईल ते Marathi माणसाचंच होणार आहे, याचा विचार तरी केला पाहिजे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.